गणेश उत्सव म्हटलं की सगळीकडे खाद्यपदार्थांची पूर्णतः रेलचेल. यातीलच सर्वात आवडता पदार्थ बाप्पांचा तो म्हणजे मोदक. मग ते मोदक कोणतेही असोत. आता लाडके बाप्पा म्हटल्यावर स्पेशल तर बनायलाच हवं, म्हणूनच तर मी आज बनवतीये पेशवाई पद्धतीने खूपच चविष्ट स्पेशल असे पेशवाई मोदक. रेसिपी अगदी साधी सोपी, काही मिनिटांमध्ये तयार होणारी असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. पेशवाई मोदक बनवण्याकरिता मी या ठिकाणी सर्वात अगोदर अर्धा लिटर दूध छान असं आटवून घेणार आहे. याकरिता तुम्ही गाईचं, म्हशीचं असं कोणतंही दूध वापरू शकता. फक्त हे आपल्याला निम्म्यापर्यंत आटवून घ्यायचं हे मात्र लक्षात ठेवा. आता तुम्हाला तर माहितीच आहे, देवाचा कोणताही नैवेद्य बनवायचं म्हटलं की संपूर्ण पदार्थ आपण शुद्धच वापरतो. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, गाईला आपण गोमाता म्हणतो, त्याला देवाप्रमाणे स्थान दिलंय. मग या गाई मातेचे संपूर्णच पदार्थ हे शुद्धच असणार. म्हणूनच आज मी वापरणार आहे गाईच्या शुद्ध दुधापासून बनवलेला लोणी आणि त्यापासून अगदी मंद आचेवर कढवलेलं हे साजूक तूप. आहा, किती छान रवाळ दिसतंय नाही का? सुगंध तर आत्ताच घरभर दरवळलाय. पॅकेट उघडल्याबरोबरच मला हे लक्षात आलंय की हे तूप किती साजूक सात्विक आहे. म्हणूनच तर मी म्हणेल गिट्सचं काऊ घी म्हणजे हर बुंद में खुशबू. चला तर मग हे पेशवाई मोदक आणखी जास्त स्वादिष्ट बनवूयात. त्याकरिता मी या ठिकाणी घेतेय पाऊण कप हे गिट्स कंपनीचं साजूक गाईचं तूप. यातील सुरुवातीला आपल्याला फक्त दोन चमचे तूपच वापरायचे, उरलेलं तूप नंतर वापरूयात. तूप हलका गरम झालं, आता टाकूयात काही ड्रायफ्रुट्स, कारण आपण हे पेशवाई पद्धतीचे मोदक बनवतोय. तुमच्याकडे जेवढे काही ड्रायफ्रुट्स असेल ते तुम्ही वापरू शकता. सुरुवातीला मी दोन चमचे वापरतीये खोवलेलं ओलं नारळ. हे हलकंसं परतवून घेऊयात. यातील मॉइश्चर हलकंसं कमी व्हायला हवं, ज्यामुळे मोदक पंधरा ते वीस दिवसांपर्यंत आरामशीर टिकतील. तर बघा, आपलं खोबरं व्यवस्थित असं परतवून झालंय. आता यामध्ये उरलेले संपूर्ण ड्रायफ्रुट्स टाकूयात. तर त्यामध्ये मी बदाम, काजू, पिस्ता, टरबुजाचे बी म्हणजेच मगज बी, भोपळ्याचं बी आणि त्यासोबत खसखस घेतली होती. संपूर्ण हे साहित्य देखील आपल्याला सेम पद्धतीने खमंग असं परतवून घ्यायचंय. यातील पूर्णतः मॉइश्चर रिलीज व्हायला हवं किंवा नाहीसं व्हायला हवं. तर बघा, हे देखील संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं परतवून झालंय. ते एका ताटामध्ये थंड होण्याकरिता काढून घेते. इकडे बघा, आपल्या या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. हलकसं दूध आटल्यासारखं दिसतंय, कमी झालंय. आता यामध्ये टाकूयात साखर. तर आपल्याला अर्धा लिटर दुधाकरिता पाऊण कप साखर टाकायची आहे. साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. एका कपाला थोडीशी कमी म्हणजे अर्धा कप आणि वरती पुन्हा पाव कप साखर टाकली. आता ही त्या दुधामध्ये व्यवस्थित अशी विरघळून घेऊयात आणि पुन्हा एकदा जरा वेळ हे दूध आटवून घेऊयात. अर्धा लिटर दुधामध्ये दोन कप दूध भरतं, तर हे आपल्याला एकच कप करायचं म्हणजे निम्म्यापर्यंत आटवून घ्यायचंय.
दूध आटतंय तोपर्यंत आपण पुढील तयारी करूयात. त्याकरिता पुन्हा एकदा कढाईमध्ये उरलेलं संपूर्ण तूप टाकलं. तुपाचं प्रमाण आवडीनुसार थोडंफार कमी केलं तरी देखील चालणार आहे. आता टाकूयात अर्धा कप बारीक रवा. जेव्हा तूप हलकसं गरम झालेलं असेल त्यावेळेलाच रवा टाका, यामुळे तो आतपर्यंत व्यवस्थित असा शिजला जातो, छान असा फुलतो. ज्यामुळे तुम्हाला जर कमी प्रमाणात तूप वापरायचं असेल तरी देखील या मोदकांना छान असा सुगंध येईल. तर बघा काही वेळानंतर हे मिश्रण अशा पद्धतीचं फसफसल्यासारखं दिसतंय. यावरूनच समजायचंय आपला रवा आतपर्यंत व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता टाकूयात अर्धाच कप बेसन पीठ. ज्या कपाने मी रवा मोजून घेतला त्याच कपाने हे बेसन पीठ देखील घेतलंय. हे देखील पुन्हा एकदा खमंग छान असा सुगंध सुटेपर्यंत आणि कढाईपासून वेगळं सुटेपर्यंत परतवून घेते, भाजून घेते. जसजसं हे बेसन पीठ भाजायला लागतं तसतसं फुलण्याकरिता सुरुवात होते, फसफसतं, त्यावेळेला समजायचं हे परफेक्ट असं भाजलं गेलंय. तर बघा काही वेळानंतर आपलं हे मिश्रण अशा पद्धतीचं तयार झालंय. याचा हलकासा रंग बदललाय आणि छान असं फेसाळल्या फसफसल्यासारखं दिसतंय. जसं आपलं डोस्याचं मिश्रण असतं ना फसफसलेलं, अगदी सेम पद्धतीचं दिसतंय. त्यावेळेला आता यामध्ये टाकूयात आटवून घेतलेलं हे दूध. तर दूध बघा मी निम्म्यापर्यंत आटवून घेतलं. दूधही आपलं गरमच आहे आणि मिश्रणही गरमच आहे, त्यामुळे बघा हे मिश्रण आणखी जास्त फुलल्यासारखं दिसायला लागलंय. यामुळे ते आतपर्यंत छान असं खमंग भाजलं जातं, त्याला एक वेगळ्याच प्रकारची टेस्ट येते, छान अशी हलकीशी जाळी पडते. यामुळे तयार होणारे मोदक देखील खुसखुशीत तयार होतात. तर बघा काही वेळानंतर आपल्याला हे मिश्रण अशाच पद्धतीने शिजवून घ्यायचे. शिजल्यानंतर याचा रंगही बदलतो आणि त्याचसोबत मिश्रण कढईमधून असं वेगळं सुटायला लागतं. या मिश्रणापासून तुम्ही फक्त मोदकच नाही तर लाडू, बर्फी असे वेगवेगळे पदार्थ देखील बनवू शकता. तर बघा साधारणतः सात ते आठ मिनिटांपर्यंत हे मिश्रण मी असंच शिजवून घेतल्यानंतर याला किती छान असं रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. संपूर्ण मिश्रण व्यवस्थित असं घट्टसर दिसतंय. याचा प्रत्येक दाणादाणा फुलला गेलेला आहे. आता यामध्ये हे भाजून घेतलेले संपूर्ण ड्रायफ्रुट्स टाकूयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आपलं मोदकांकरिताचं मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता हे हलकसं थंड होण्याकरिता एका ताटामध्ये काढून घेऊयात. थंड झाल्यानंतर हे मिश्रण बघा अशा पद्धतीने हलकसं कोरडं दिसायला लागतं. आता यामध्ये टाकूयात आवडीप्रमाणे लाल आणि हिरव्या रंगाची चेरी किंवा तुटीफुटी, जी दिसायला छान दिसेलच पण याला आणखी छान असा राजेशाही लुक येईल. लहान मुलांना देखील खूपच आवडेल. संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
परफेक्ट. बघा व्यवस्थित असं संपूर्ण मिश्रण आपलं तयार झालंय. लगेच याचे मोदक वळायला घेऊयात. त्याकरिता मी अशा पद्धतीचा साच्याचा वापर करणार आहे. मिश्रण तुपामध्येच तयार करून घेतलेलं असल्यामुळे साच्याला तूप नाही लावलं तरी देखील चालणार आहे. आता यामध्ये आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचे साचे तुम्हाला भांड्याच्या दुकानात किंवा मग मार्केटमध्ये देखील सहजतेने उपलब्ध होतील, ते तुम्ही आवर्जून आणा. यामुळे ना मोदक फार पटापट तयार होतात. तर बघा अगदी छान असं प्रेस करून आपल्याला हे मिश्रण यामध्ये भरायचंय, ज्यामुळे संपूर्ण मोदक एकसारख्या आकाराचा छान असा तयार होतो. आता मोदकाचा साचा खोलूयात आणि बघा किती मस्त जबरदस्त आपला हा मोदक तयार झाला आहे. किती क्यूटसा दिसतोय, रंग अगदी परफेक्ट आलेला आहे. आपण यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल रंग न वापरता देखील यामध्ये वापरलेले साहित्य ड्रायफ्रुट्स यामुळे या मोदकांना एक वेगळाच राजेशाही थाट येतो, जो खाताना देखील प्रत्येक कणाकणामध्ये आपल्याला जाणवतो. तर त्यामुळे तुम्ही या वर्षीच्या लाडक्या गणपती बाप्पाला असे क्यूटसे पेशवाई मोदक नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यासोबत गणपती बाप्पालाही आवडणार आहे. या अगोदर आपण उकडीचे मोदक देखील बघितलेले आहेत. ती रेसिपी जर तुम्ही बघितली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तिथून तुम्ही नक्की बघा. आता हा तयार झालेला मोदक आपण बघूया की ते एकसारखा व्यवस्थित तयार झालेला आहे. फोडूनही दाखवते, आतूनही खूपच छान असा खुसखुशीत. त्यामुळे तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.